सबस्क्राईब करा प्रेमकवी सागर या यूट्यूब चॅनेलला आणि पुढे दिलेले बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे मी अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात आधी तुम्ही पाहू शकाल. नमस्कार मित्र हो मित्र हो कविता सादर करतोय अजूनही वाट पाहतो. अजूनही वाट पाहतो राणी तुझ्या ग येण्याची, हातात हात घेऊन आपण गाऊया गाणी प्रेमाची. तुझ्या विना ग जग हे सारे झाले बघना सुन सुन, तुझ्या विना जग हे सारे झाले बघना सुन सुन. आठवणीत तुझ्या ग राणी हरपून गेले ग मनाचं भान. झोप उडून गेली राणी माझ्या ग डोळ्यांची, झोप उडून गेली राणी माझ्या ग डोळ्यांची. अजूनही वाट पाहतो राणी तुझ्या ग येण्याची. झाले ग दिस भारी सतावते रात सारी, झाले ग दिस भारी सतावते रात सारी. सांग कधी ग येशील तू राणी होऊनी माझ्या घरी, सांग कधी ग येशील तू राणी होऊनी माझ्या घरी. सांग वाट पाहू किती जडली तुझ्यावर प्रीती, सांग वाट पाहू किती जडली तुझ्यावर प्रीती. काढू कसा ग मी आता समजूत या मनाची, काढू कसा ग मी आता समजूत या मनाची. अजूनही वाट पाहतो राणी तुझ्या ग येण्याची, अजूनही वाट पाहतो राणी तुझ्या ग येण्याची, अजूनही वाट पाहतो राणी तुझ्या ग येण्याची. हातात हात घेऊन आपण गाऊया गाणे प्रेमाची, हातात हात घेऊन आपण गाऊया गाणे प्रेमाची, गाऊया गाणे प्रेमाची. लेखन कविवर्य मंगेश शिवलाल बरई, हिरावाडी, पंचवटी, नाशिक. सादर करते प्रेमकवी सागर डवरी. धन्यवाद.